हायला आपल्या गावात पोरगी.
मी घेऊन जातो तू काय
तू एक काम कर, थांब, तू इथं गाडी थांब, मला गाडी बसू दे.
आता कुठं बसणार?
अरे अरे ऐक ना ऐक ना, थांब ना गाडी. तू तू एक काम कर, उतर, मी जातो त्यांना घेऊन.
काय
कुठं?
गावात चाललात ना?
हा पण मी माझी माझी जाऊ शकते ना?
मग उतर उतर, बसा ना, बस बसा बसा, जाऊ लगेच जाऊ.
नाही नको.
तसं पण याची काही गावात चांगली इमेज नाही. तू थांब इथं.
अरे माझ्या इमेजचं काय आलंय, मी जातो ना घेऊन त्याला. माझ्या गाडीला का तू माझ्याच रुबा बांधतोय? तिकडं गॉगल दे.
एवढं नाही करू शकत का तू मित्रासाठी?
कोण मित्र? मी?
बसा हो तुम्ही, बसा ना.
अहो पण मी माझी माझी जाईल ना.
अहो जा की मग तुमची तुमचीच, पण बसा ना गाडी बसून जा ना, तुम्हाला नेतो ना गाडीवर.
हा मग ते नको, गाडीत बसून नको.
अहो ती यांना काय कळतं का नाही तुम्हाला? अहो तुमचे पाय दुखते, एक तर तुम्ही गावात नवीन दिसताय.
हा
पण मी तुम्हाला ओळखत नाही, मी कसं तुमच्या सोबत जाणार?
कुठालचे आहेत तुम्ही?
इथली खालच्या गावातली.
अहो तुम्ही कुठले का असा ना, आपण तुम्हाला नेतो ना गाडीवर, तुम्हाला बसाय काय अडचण आहे?
हा बसा बसा बसा.
आपण असं कसं?
अहो तुम्हाला कळतंय का इथं दोन पोरं आले तर नेतोय तुम्हाला, त्याला उतरून देतो ना मी गाडीवरून खाली. माझी गाडी,
हा उतरविलाय ना मी, बसा ना तुम्ही.
अरे माझी गाडी आहे, तुला कळ, उतर तू गाडीवरून खाली उतर, लाव लाव गाडी, हा उतर.
थांब थांब, नाही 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 तू
अरे पण
अहो तुम्ही ऐका ना, तुम्हाला कळत नाही कसं?
पण मी तुम्हाला ओळखत नाही, कसं येणार तुमच्या सोबत?
अहो
मग होईन की ओळख, गाडी बसले बसले ओळख होईन, एवढं काय.
ओळखायला का आम्ही तुम्हाला लगेच कुठे दुसरीकडे घेऊन जाणार आहे का तवा? अहो सोडतो म्हणा तुमच्या घरी नेऊन.
हा चला, ते कुठे ऐकत आहे
अहो पण
अरे तो हात धरतो काय करतो, हो इकडे लांब. गाडी माझी सगळी माझी येतो तुला एवढा देतोय तुला पद्धत,
मग चाललोय ना मग मी घेऊन. तू का थांब ना इथं, इथं जाऊ थांब गडी बरं, आमचं बोलू दे पर्सनल थोडं.
तुला कळत आणि मी काय करतोय? अरे माझ्यापेक्षा बारीक आहे म्हणून तरी
चल चल चला
अरे पण काय बोलाय, असं काय ओळख करताय तुम्ही?
तुम्हाला कळत.
चला, ह्याला सवय आहे असं आडवं लागायचं. तुम्ही चला राव.
कोणाला सवय? गाड गाडी माझी आहे ना, तू कळत का तुला?
पेट्रोल मी टाकले, मी मी आता पेट्रोल टाकले, त्याशिवाय तू गाडी सुद्धा आणत नव्हता.
तुला इथं काढायची गरज आहे का ती मूर्खा? मग गाडी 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 एक लाखाची, पेट्रोल टाकलं शंभरचं, काय बोलतो तुला कळतं का नाही?
मग तू काढतोय गाडी माझी, गाडी माझी.
पोरगी आली का तू लगेच इसरायला लागला.
नाही बरं चला, हा जाऊ दे जाऊ दे, नाही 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 भाऊ येतो आपला, चला.
अरे बर काय चाललंय तुमचं?
अहो चला ना, तुम्हाला सोडतोय ना माझ्या गाडीवर.
हा चला ना, बसा ना, बसतोय मी, चला.
नक्की कोण चालवणार आहे गाडी?
मी मी चालितो
मी मी
हे बघा असं आहे तुमचं दोघांचं. आता कसं बरं जाऊ दे, मी जाते माझी माझी.
काय बरं ते चालून मी मागं बसून, तुम्ही मागं बसा अजून. जाऊ टेबल शीट आपण.
बरं तुमचं झालं का मग मी जाऊ का? नसेल न्यायचं तर
नाही नाही जायचं ना, चला चला चल चल बस बस, हा बस
अहो चला चला, मी बसतो गाडी चालवायला.
ठीक आहे.
बसा मॅडम बसा.
बसा मॅडम,
आणि मग तुम्ही पाय पाय येणार का?
मी बसतो ना माग.
म्हणजे मी काय मध्ये बसू का?
मग
नाही मी नाही बसणार मध्ये,
मग कसं करायचं?
मग हा बस तू माग, उतर उतर ना.
तुम्ही बसा, मी मागं बसते. अहो
हा तू उतर, मी चालू तू बस.
म्हण
तू चप्पल पण तुला सांभाळता येईना.
गेली माझी चप्पल.
बसा मॅडम.
आता मी परत मध्येच आले ना, तुम्ही बसा आता, तुम्ही बसा, मी बसते माग.
बसा.
लय मॅडमची नखर लाका मध्ये नाही बसायचं.
तुला कळत नाही, तुला भावाचं चांगलं झालं देखवत नाही.